नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. ऑगस्ट रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घेतलेल्या चिकन आणि मटन विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय वादांच्या भोवऱ्यात सापडला आहे. सत्ताधारी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने देखील महापालिकेच्या या निर्णयाला विरोध दर्शविला आहे. या संदर्भात अजित पवार गटाचे
प्रदेश सरचिटणीस सुभाष गायकवाड यांच्या नेतृत्वात पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांना निवेदन देत चिकन मटण विक्रीवर बंदीचा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे. या प्रसंगी उद्योग व्यापार जिल्हाध्यक्ष विनोद भोईर, गोरख शिंदे, रेखा सोनवणे, दर्शन देशमुख, संतोष पाटील आदी उपस्थित होते. त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की चिकन मटण दुकान बंद ठेवण्याबाबत आम्ही आयुक्त महोदय यांची भेट घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने गेलो होतो, परंतु आयुक्त काही कारणास्तव नसल्यामुळे अतिरिक्त आयुक्त यांची भेट घेतली व त्यांना विनंती केली. दिनांक 15 ऑगस्ट रोजी ज्या मूलभूत अधिकारांवर आपण जी गदा आणताय ते कुठेतरी थांबवावं व आपण दिलेला आदेश रद्द करण्यात यावा. अतिरिक्त आयुक्तांसोबत चर्चा केली, त्यावर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. आयुक्तांसोबत या विषयावर पुन्हा चर्चा करून योग्य ते निर्णय देऊ असं त्यांनी सांगितले आहे.
गोडसे साहेबांना निवेदन दिलेलं आहे आपण 15 चिकन, काय सांगता?
आज आम्ही मटन व चिकनची दुकानं बंद ठेवण्याबाबत आणि आयुक्त महोदय यांची भेट घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आलेलो होतो, पण माननीय आयुक्त नसल्याकारणाने अतिरिक्त आयुक्त यांची भेट घेतली. अतिरिक्त आयुक्तांना आम्ही विनंती केली की आपण हा जो स्वातंत्र्य जे मूलभूत अधिकारांच्यावर आपण गदा आणताय ते कुठेतरी त्याला थांबवावं आणि हा जो आदेश काढलेला आहे तो रद्द करण्यात यावा. त्याकरता बाबत अतिरिक्त आयुक्तांशी चर्चा केली तर त्यांनी सकारात्मक असा प्रतिसाद दिला आहे. आज संध्याकाळी ते आयुक्त महोदयांशी चर्चा करून याच्यावर योग्य तो निर्णय घ्यायचा त्यांनी सांगितलेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी आजवरी. तोपर्यंत धन्यवाद.